ह्यांचा विसर्जन तर अटलच आहे, पण आदरणीय आपले पक्षप्रमुख आणि राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री यांच्या आशीर्वादाने आपण परत सत्तेमध्ये आल्यानंतर तुम्हाला मंत्रालयात जायची गरज नाही, मंत्रालय तुमच्यापर्यंत आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हे मी या निमित्ताने दानवेजींना विनंती करतो की आपण आग्रह धरा, मंत्री महोदयांना सांगा, विनंती करा आणि ही बैठक घेऊन करण्याचं काम, कारण ते सांगताना सांगतायत किती संघटना आहेत काय, पण आज तुम्ही बघितलं असेल की जर आज या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांमध्ये जर पहिली संघटना आणि मजबूत संघटना जर कुठची असेल तर ती भारतीय कामगार सेनेची ही सेनेची संघटना आहे. हे आज इकडे असलेल्या लोकांनी दाखवून देण्याचं काम केलं. इकडे कोणाला पैसे देऊन आणलेले नाही, कोणाला नाश्ता दिलेला नाही. काल तर माझ्याकडे आपल्या संभाजीनगर मधली लोक सांगतायत, साहेब तिकीट काढली पण बसायला जागा नाही. तर तुला आता कसं करणार? मग विशालला सांगितलं, तुला साहेब नाही बसायला जागा असेल तरी टपाळावरती बसून आम्ही येऊ, पण आम्ही या मोर्चाला येणार म्हणजे येणार. एवढे निष्ठावंत असलेला हा कर्मचारी संघटना आहे. म्हणून मी दानवे साहेब आपल्याला विनंती करतो की यातून मार्ग काढण्यासाठी आपण उद्या या बाबतीतली मंत्र्यांची बरोबर बैठक घ्या, बैठक घ्या, त्यातून निर्णय झाला तर ठीक, पण या अधिवेशनामध्ये आपल्या प्रश्नाला जर न्याय मिळाला नाही तर राज्यभर आम्ही पण देखील तीव्र आंदोलन केल्याशिवाय आता आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि आम्ही पण आमची ताकद तालुका तालुक्यामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये पण देखील तिकडे संघटित होऊन करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि तिकडचे आमदार असतील, खासदार असतील, वेळ प्रसंगी कुठच्याही पक्षाचा असो, आम्हाला तुम्ही न्याय जोपर्यंत देत नाही तोपर्यंत तुम्हालाही देखील आम्ही पुढच्या कामामध्ये मदत करणार नाही. ही भूमिका देखील घ्यावी लागली तरी घेण्याचं काम हा आमच्या कर्मचारी केल्याशिवाय राहणार नाही. हा आत्मविश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. आपण ज्या पाठिंब्याने आणि ज्या विश्वासाने या मुंबईकडे आलेला, तुमचा विश्वासघात या संघटनेकडनं होणार नाही. आता काही लोक आहेत फक्त हुल द्यायसाठी भाषण करतात, काही विषय मांडतात, पण त्यातून काय होत नाही. आता ते तर सत्तेमध्ये आहेत, त्यांनी तो प्रश्न सोडवला पाहिजे होता. आज समजा दिव्यांग लोकांचा प्रश्न सोडवण्याची भूमिका घेतली जाते आपल्या ग्रामपंचायतच्या प्रश्नाच्या बाबतीत पण देखील का सरकार गांभीर्य घेत नाही, हाही प्रश्न काही लोकांच्या माध्यमातून होत आहे. पण आज त्याचा राजकारण न करता सर्वांनी मिळून ताकदीने या प्रश्नाला न्याय देण्याचं काम आपण सर्वजण मिळून करूया असा निर्धार घेऊन आपण सर्वजण या निमित्ताने यावेळी आलात. ते निर्धाराला साथ देण्यासाठी आज मी आदरणीय दानवेजींना विनंती केली, आपण सर्वांनी केली, ते देखील इकडे आले. संघटनेच्या वतीने मी त्यांचा मनापासून आभार मानतो. आणि आदरणीय आदित्यजी पण देखील यांनी देखील येताना आम्हाला फोन करून सांगितलं की माझ्याही शुभेच्छा कळवा, कारण आपल्याला माहित आहे की विधान परिषदची पदवीधराची मतदारसंघाची निवडणूक चाललेली आहे आणि त्याही भागामध्ये त्यांना तिकडे जायचं असल्यामुळे त्यांना येता जरी आलं नाही तरी देखील त्यांच्या शुभेच्छा या तुमच्या बरोबर आहेत, एवढीच या निमित्ताने मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आदरणीय दानवे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं.
महाराष्ट्र राज्य कामगार सेनेचा, महाराष्ट्र राज्य कामगार सेनेचा, ग्रामपंचायत कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब, हम सब. जरा मोठ्याने आवाजाचा हात वर करायचं. कामगार संघटनेचा, ग्रामपंचायत कामगार संघटनेचा.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीनं आयोजित मोर्चा, निदर्शने, धरणे सगळं एकत्रित जो कार्यक्रम आयोजित केला, याला उपस्थित माझे सहकारी, या कामगार सेनेचे मार्गदर्शक आमदार सचिन भाऊ आहिर, या कामगार सेनेचे मार्गदर्शक तथा म्युनिसिपल कॉर्पोरेशन कामगार सेनेचे अध्यक्ष आदरणीय बाबाजी कदम, विलासजी कुमारवार, दयानंदजी एरंडे, उपस्थित सर्व पदाधिकारी, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचे सर्व सदस्य, माता भगिनी आणि बांधवांनो, खरं तर बाबा माझ्याकडे 4-5 दिवसापूर्वी आले होते आणि त्यांनी या मोर्चाचं निमंत्रण दिलं होतं, परंतु आज विधिमंडळाचं कामकाज आताच निरोप आला, 3 वाजता सुरू झालंय, तिथे उपस्थित राहणं आवश्यक आहे. परंतु मला असं वाटतं तिथं उपस्थित राहत असताना या महाराष्ट्रातून गावागावातून आलेल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या आंदोलनात सुद्धा उपस्थित राहणं आवश्यक आहे. कारण मी आमदार, विरोधी पक्षनेता नंतर आधी मी शिवसैनिक आहे, सगळ्यात महत्त्वाचं. आणि मला असं वाटतं शिवसैनिक अशा आंदोलनं, अशा सगळ्या विषयात सगळ्यात आधी हिरिरीनं सहभाग घेत असतो. आजचं हे आंदोलन आहे ग्रामपंचायत कामगारांच्या वतीनं. मला असं वाटतं ग्रामपंचायत कामगार हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. तुम्ही आता वेगवेगळे वेगवेगळे काम सांगितले सचिन भाऊ, पण मी एकच काम सांगेल, जन्माची नोंद सुद्धा कामगार करतो ग्रामपंचायत आणि मृत्यूची नोंद सुद्धा करतो, बरोबर आहे का? आणि ग्रामपंचायतीच्या जवळपास 63-64 योजना आहे. या सगळ्या योजनेची अंमलबजावणी सरपंच नुसता आदेश देतो, ग्रामसेवक पण आदेश देतो, परंतु त्याची अंमलबजावणी या कामगाराला करावं लागत असते. कारण मी अनेक ग्रामपंचायतीत जात असतो, मग कुठे शिपाई असतो, कुठे सफाई कामगार असतो, कुठे क्लर्क असतो.
पगार विचारला तर मला असं वाटत नाही खूप जणाला फार काही पगार 2-2 हजार सुद्धा पगार मिळतो, 1000 1,500 सुद्धा मिळतो काही जणांना. कारण एक चुकीची अट आहे की वसुली जेवढी होईल तेवढी तिच्या टक्क्यामध्ये, तिच्या प्रमाणामध्ये. टक्के शब्द चुकीचा आहे, टक्के सरकारला लागू आहे, आपल्याला नाही लागू तो. त्यामुळे त्याच्या प्रमाणात आपल्याला पगार मिळतो. आता सरकारला नेहमीच ते टक्के दिसतात, ते त्यांनी ग्रामपंचायत कामगारांना लागू केलं आहे. मला असं वाटतं ग्रामपंचायत कामगारांना आपली मागणी काही असेल बाबा, नगरपालिकेच्या कामगारासारखी असेल नाही तर जिल्हा परिषदेच्या कामगारासारखी असेल, पण मी सगळ्यात आधी किमान वेतन दिलं पाहिजे, एवढं तरी काम सरकारने केलं पाहिजे असं मला वाटतं. ठीक आहे, जिल्हा परिषद कर्मचाऱ्या इतकं नगरपालिकेच्या कर्मचाऱ्या इतकं मिळेल त्यावेळेस मिळेल, परंतु किमान वेतन तर तो कायदाच आहे, त्याच्यात तर आपल्याला दिलंच पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं मी सगळ्यात आधी जो राज्याचा ग्रामविकास मंत्री आहे यांच्याशी बोलून निश्चित सगळ्यात आधी बैठकीला तर सुरुवात आपण करू, मग तो प्रश्न सुटेल त्यावेळेस आपलं सरकार या महाराष्ट्रात आलेलं असेल हे तुम्हाला सांगतो. परंतु आताच्या सरकारला किमान या प्रश्नाची जाणीव असली पाहिजे. परंतु त्यांना या ग्रामपंचायत कामगाराची किती काळजी मला माहिती नाही, परंतु ग्रामपंचायतच्या कामगारांनी सकाळी चावी उलटी फिरवली ना, पाणी इकडचं तिकडे तो करू शकतो, लक्षात ठेवा. आणि ज्याला नाही पाजायचं त्याला चांगल्या त्या चावीच्या आधारात पाणी पण पाजू शकतो, लक्षात ठेवा. एवढा ग्रामपंचायत कामगारातला नाही. एखादा ग्रामपंचायत कामगार गावाचा सरपंच सुद्धा बदलू शकतो, असे मी कामगार बघितलेले आहे. बरोबर आहे का? चावी असते तुमच्या हातात चांगल्या पद्धतीने. तुम्ही इथं बसले आता ठीक आहे, पण गावामध्ये तुम्ही बॉस आहे, लक्षात ठेवा. पगार मिळत नाही हा दुसरा मुद्दा आहे, पगार मिळत नाही हा दुसरा मुद्दा आहे, परंतु गावामध्ये आपल्याला एक महत्व आहे वेगळं, असं काही समजायची गरज नाही. आणि म्हणून मला असं वाटतं ग्रामपंचायत जे कामगार आहे त्यांच्यासाठी शिवसेना एक लढा उभारते. शिवसेनेनं सर्वसामान्य माणसासाठी कधीही एक आधार देण्याचं काम शिवसेनेने केलेलं आहे. उद्धवजी ठाकरे साहेबांसारखं नेतृत्व या महाराष्ट्रात असताना अनेक कामगारांना आपण न्याय देण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवानं या राज्यात गद्दारी झाली, परंतु मला असं वाटतं येणाऱ्या काळात खुद्दारीचं सरकार पुन्हा एकदा येईल, आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद असला पाहिजे. परंतु हा ग्रामपंचायत कामगार या महाराष्ट्रामध्ये जवळपास 25,000 ग्रामपंचायती आहे, 60-70 हजार ग्रामपंचायतीचे कामगार आहेत. वाटतं हा विषय सरकारला सिरियस घ्यावा लागेल. या 60,000 लोकांनी ठरवलं तर एकेका गावामध्ये एक मत सुद्धा सरकारला मिळणार नाही, अशा प्रकारची स्थिती आपण आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगेल, तुमच्या मागे आम्ही खंबीरपणे उभा आहोत. निश्चित येणाऱ्या आठवड्याभरात या ग्रामविकास मंत्र्याशी चर्चा आपण करू, चर्चा घडवून आणू. पण सरकार जर या सगळ्या चर्चेला प्रतिसाद देणार नसेल तर या सरकारला उलट करण्याचं सुद्धा तुम्हाला ठरवावं लागेल, लक्षात ठेवा. आज हा ग्रामपंचायत कामगार सकाळी उठल्यावर पाणी पुरवठा करतो, गावाच्या योजना कित्येक दूर दूरून, काही काही गावात पाणी येतं, लांब लांबून एक एक दोन दोन किलोमीटर, चार चार किलोमीटरहून पाणी येतं. कित्येक गावामध्ये वेगवेगळ्या गोष्टी असतात, वेगवेगळे कामं असतात, मिटिंगचा निरोप देणं असेल, मिटिंगचं प्रोसिडिंग देतात बरेच जण. मला वाटतं हे अतिशय जिकीरचं काम आपण सगळे करत असता, म्हणून आपण एक जबाबदार घटक या समाजातले आहात. नुसते ग्रामपंचायतीचे नाही, या राज्याचे जबाबदार घटक आहे आणि म्हणून आपल्याला न्याय दिला पाहिजे, ही भावना आम्ही निश्चित ठेवू.